मुंबईतून मरण नाही तर विजयच घेऊन येईल असा खणखणीत इशारा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलाय. येत्या 29 ऑगस्टला मुंबईकडे मुंग्यासारखी रांग लागणार. करोडोच्या संख्येने मराठा मुंबईकडे निघणार आहेत. त्यामुळे एकदा मी आंतरवाली सोडली तर मागे हटणार नाही. यांना सळो की पळो करून सोडणार. मग कळेल मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतंय. त्यामुळे राज्यातल्या सगळ्या आमदार खासदारासह मुख्यमंत्र्यांनाही फोन करून आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडलं आहे. त्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधी मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन टाकावं, आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले. त्याचबरोबर मंत्री संजय शिरसाट यांनी प्रमाणपत्राच्या व्हॅलिडिटीचे आदेश द्यावेत. तुम्ही आमच्याशी डबल गेम खेळत आहात. त्यामुळे संजय शिरसाट यांनी मराठा समाजाचा रोष अंगावर ओढून घेऊ नये असा इशारा देखील मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शिरसाट यांना दिलाय.
30 ऑगस्टला तुम्ही मुंबईला जाणार असल्याचा निर्णय घेतलेला आहे आणि काल प्रणिती शिंदे या देखील येऊन तुमच्याशी चर्चा करून गेल्या. काय नेमकी चर्चा, कशा संदर्भात?
सगळ्याच पक्षातले आमदार, खासदार, मंत्री महोदय यांना सगळ्यांनाच आम्ही स्वतःहून फोन केलेले की आमचं गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं आरक्षणाचं गाऱ्हाणं आम्हाला तुमच्यापाशी मांडायचं आहे. प्रतिनिधी हा गोरगरिबांचा दुवा असतो. त्यांच्याकडे एकदा गाऱ्हाणं सांगणं आमचं काम आहे की तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन सांगा की मराठा आणि कुणबी एक हे तो GR काढा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठवाड्याचं गॅजेटियर आहे ते लागू करा, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर आहे, सगळ्या केसेस मागं घ्या आणि जाणून बुजून ह्या 15 दिवसात की कुणबी प्रमाणपत्र नोंदी सापडलेलं असून सुद्धा दिले जात नाही, व्हॅलिडिटीसुद्धा जाणून बुजून दिली जात नाही, पोरांचे ॲडमिशन हुकावं, नोकरी हुकावी म्हणून हे काम आम्ही प्रतिनिधीच्या माध्यमातून एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं ठरवलं आहे. ते सगळेच भेटायला येत आहेत आणि सगळेच जाऊन सांगतायत पण, कारण काय समाजाला कोणी आडमुठं समजता कामा नाही. कारण आता इतकं समजून सांगितलंय मुख्यमंत्र्यांना सगळ्या प्रतिनिधींनी, त्यांच्या पक्षाच्या पण आणि विरोधी पक्षाच्या पण, तरी ऐकत नाही म्हणल्याच्या नंतर 29 ऑगस्टला पहिल्यापेक्षा 5 पट लोक जास्त जाणार आहेत. त्यावेळेस मुंग्यासारखी रांग लागणार आहे मुंबईला, मुंग्यासारखी, इतके तुफान ताकदीनं मराठी मुंबईकडे येणार आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत काल तुमचा संवाद झाला आहे त्या
हो, 288 म्हणल्याच्या नंतर त्यात सगळेच आले आमदार, त्यांना सुद्धा फोन करून सांगितलं आपण सुद्धा आंतरवालीला या, आम्हाला आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं घराणं आरक्षणाचं तुमच्याकडे मांडायचं, यायचं नाही तो त्यांचा प्रश्न आहे. पण मला जर कोणी प्रश्न उद्या विचारला असता मराठा समाजाच्या लोकांनी, महाराष्ट्रातले 288 मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघातल्या आमच्या आमदाराला फोन लावला होता का, जर मराठ्यांनी मला प्रश्न विचारला असेल मी काय उत्तर द्यायचं? म्हणून 288 जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत सगळ्यांना फोन करून सांगितलं, जेव्हा नाही येणार त्याला समाज बघल, ते का नाही आले त्याचं उत्तर समाज विचारेल. पण आमच्याकडून गोरगरिबांच्या लेकराच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी त्यांना सन्मानपूर्वक निमंत्रण गेलेलं आहे.
बरं,
दादा, प्रणिती शिंदेनी तुमची भेट घेतली होती, सोलापूरचे खासदार.
आम्ही सांगितलं ना, आता सांगितलं की सगळ्यांनाच निमंत्रण आम्ही दिलं की मराठा आरक्षणाच्या बाबत आपण मुख्यमंत्री साहेबाला समजून सांगा, कारण एकदा जर 29 ऑगस्टला मी अंतरवाली सोडली मग मागं सरकत नसतो ह्यावेळेस.
दादा, पावसाळी अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा घेतला जात नाही.
हे बघा, आम्ही तर सगळ्यांना सन्मानपूर्वक सांगितलंय, मराठ्यांचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे, ते लय सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्याला आपण निवडून पाठवलंय तोच आपल्या बाजूने आरक्षणावर बोलत नाही, कारण त्याला मोठं करताना समाजानं रात्रंदिवस डोळे फोडले, रात्रंदिवस पळाले, तो मोठा झाला. पण आज आमच्या गरीब मराठ्यांच्या लेकराला मोठं व्हायची वेळ आली, आरक्षण मिळून आमदार खासदार मंत्री बोलत नाहीयेत. हे समाजाचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे. मी तर लढणार आहे, समाजही लढणार आहे. बरं आहे ना, पडू द्या जरा, ते समाजाच्या नजरेतून पडले पाहिजेत, कारण मराठ्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही या राज्यात कोणाची. आता आली ना उलाटले वा, हे कळू द्या ना समाजाला एकदा, मग समाज दाखवेल त्यांना आणि तुम्हाला कळेल ना आता 29 ऑगस्टला काय होतं.
बरं, शेवटची बैठक तुम्ही राज्यव्यापी आंतरवालीत घेतली, त्यानंतर आता ही शेवटची वारी असेल का मुंबई?
सामाजिक न्यायमंत्री.
मरू नसतं विजयच घेऊन येईल, मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल, मोकळा माघार येत नाही. गरिबाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी मागं हटत नाही आता.
कारण वारंवार तुम्ही आंदोलनं करताय, उपोषणं देखील केलेली आहे, अनेक लोक तुम्हाला येऊन भेटून गेले, सरकारचे असतील किंवा विरोधी पक्ष असतील, मात्र यावरती आता काही तोडगा निघत नाही.
हे आता तो प्रश्न आमचा नाही ना. आमचे प्रामाणिकपणा आम्ही समाजाच्या वतीनं 6 कोटी मराठ्यांच्या वतीनं सगळ्या प्रतिनिधींना सांगितलं, सरकारला पण सांगितलं, सोडवायचा का नाही त्यांचा प्रश्न आहे, पण आरक्षण कसं घ्यायचं हे त्यांना मग 29 ऑगस्टला कळत. मी आरक्षण घेतल्याशिवाय वापस येत नाही, एक तर मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल मराठ्यांच्या आरक्षणाचा. या 29 ऑगस्टला सरकारला कळत मुंबईत मराठी आहेत किती. आणि मराठ्यांना विनंती माझी, मनभेद मतभेद काय असल्याचं सोडून द्या, लेकरा बाळाच्या आयुष्याच्या कल्याणासाठी त्याला 100 पिढ्या उडालं नाही पाहिजे इतकं त्याला द्या. आपण हाईच जिवंत तोपर्यंत आपल्या लेकरा बाळासाठी खूप करून ठेवू आपण. आरक्षण देण्यासाठी सगळ्यांनी राजकीय सामाजिक मतभेद बाजूला सोडा. फक्त 2च दिवस मुंबईला तुम्ही 27 28 फक्त आम्हाला सोडायला या. आरक्षण कसं देत नाही मी बघतो मग त्यांच्याकडे, आणि ते मला चांगलं माहिती आहे यांच्याकडून आरक्षण कसं घ्यायचं. यांना सडोके पळो करतात का नाहीत मराठी बघा तुम्ही 29 ऑगस्टला यांना कळन मराठ्याच्या नादी लागल्यावर काय होतं.
दादा,
काय संबंध आहे? ते त्यांचे राजकीय विषय आहेत, त्याचा नाही काही संबंध नाही. अरे मराठ्याचं भरकटलं असतं ना भाऊ, मग त्याशी बैठक झाली 29ला, मग तेव्हाच कळालं असतं. अंतरवाली तो भरायला जागा नव्हती, बैठकीला कुठं 8-9 लाख लोक असते काय? बरं अशा गप्पा आणून जमन, मीडिया आहे तिथं, मीडिया पुढं गप्पा आणून जमत नाही. कोणत्याच गल्ली तो भरायला जागा नव्हती, पत्रे खाली आलेत आमचे, पत्र्यावर उभं राहिलेत पोट्टे. आता मुंबईत कुठं कुठं उभं राहते हे फडणवीस साहेबांनी ध्यानात ठेवायचं.
आज जाफराबादला आपला इथं शाळेमध्ये उद्घाटनाला आला. जाफराबाद आणि भोकर.
ते इतके पुढचे, ते माझ्या आधी गाड्या घेऊन सावध आहेत. त्यांनी गाड्या आणि ट्रॅक्टर आणि टेम्पो लावलेत. एका एका गावात 27 27 28 28 गाड्या लावल्यात, एका एका गावात पहिल्यांदा घडलंय. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचं पुन्हा एकदा या जाफराबाद नगरीतून सांगणं आहे की बाबा आम्हाला आडमुठ्याच्या भूमिकेत जायचं नाही, आमच्या लेकराचा हक्क आहे, तुम्ही आमचं आरक्षण देऊन टाका. 29 ऑगस्ट उजेडू देऊ नका, नसता परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ शकती, त्याला जबाबदार तुम्ही असणार आहेत, मराठे नाही. आम्ही शांततेत जाणार आहे, शांततेत बसणार, कुठं जाळपोळ होणार नाही, दगडफेक होणार नाही, कुठं काही होणार नाही. आणि संजय शिरसाट साहेबालाही सांगणं आहे आमचं की राज्यभरातल्या व्हॅलिडिटी सगळ्या रोखल्यात, ते मंत्रालय तुमचं आहे, मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर उडून घेऊ नका. तुमचं मंत्रालय आहे, तुमच्या मंत्रालयाकडून माझ्या पोरांचे ॲडमिशन कॅन्सल व्हायला लागलेत. कुणी इंजिनिअरिंगमध्ये गेले, कुणी MBBSमध्ये गेले, कुणी ॲडमिशन घेतलेत, उच्च शिक्षणाला घेतलेत, माध्यमिकला घेतलेत, त्यामुळे अशा प्रॉब्लेम यायला लागलेत की व्हॅलिडिटी न दिल्यामुळं ॲडमिशन रद्द व्हायला लागलेत आणि मग त्या पोरांचं वाटोळं व्हायला लागलं. हे द्यायला लागलेत व्हॅलिडिटी, पण ॲडमिशन हुकल्यावर किंवा नोकरी हुकल्यावर. हे काम शिरसाट साहेब तुम्ही होऊ देऊ नका. आणखीन वेळ तुमच्या हातातली गेलेली नाही. जर का एकदा मराठ्यांचा तुमच्या विरोधात रोष गेला आणि आम्हाला वाटतं मराठ्यांनी तुमच्यावरती रोष व्यक्त करू नये असं तुम्ही काम करावं आणि मराठ्यांच्या राज्यातल्या सगळ्या व्हॅलिडिटी ताबडतोब देण्याचे आदेश तुमच्या प्रधान सचिवाला तुम्ही काढायला लावावेत. नसता येणारा काळ मराठे सुद्धा तुमच्यावरती 100% खूप मोठा रोष व्यक्त करणार आहे.
पण ज्यावेळी संजय शिरसाट तुमच्या भेटीला आले होते त्यावेळेस या संदर्भात काही चर्चा तुम्ही त्यांच्यासोबत केली होती आणि त्यांचं तुम्हाला उत्तर काय मिळालं?
त्यांना तीनदा सांगितलं मी, एकदा नाही तीनदा. तीनही वेळेस त्यांनी अधिकाऱ्यांना आमच्यासमोर फोन केले, पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे, कारण मी हे त्यांनाही सांगितलं, मला तुमच्या मंत्रालयाला बदनाम करायचं नाही, तुम्हालाही नाही, तुमचे संबंध मराठ्यांशी चांगले आहेत, चांगलं काम तुमचं चालू आहे, आम्हाला काही बोलायचं नाही आहे, म्हणून तुम्हाला आम्ही समजून सांगतो की तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या सांगा. पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ते तेवढ्या पुरतंच म्हणते, तर नंतर म्हणते देऊ नका, द्या पण थोडं हुकून द्या. मग शिरसाट साहेब असा डबल गेम खेळतील मराठ्यांशी हे आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं, स्वप्नात पण वाटलं नव्हतं. त्यांच्याच मंत्रालयाचे त्यांच्याच अधिकारी आहेत ते विभागाचे, ते जर असं म्हणत असतील तर मग याच्यावरती आम्हाला विचार करावा लागणार आहे. आम्हाला त्यांच्यावरती तरी पण शंका येत नाही की हे माणूस असं सांगेल म्हणून, पण जर आता संबंधित लोकच तसे कुजबुजायला लागले त्यांचेच अधिकारी आमच्या लोकांपाशी की वरूनच सांगतात बाबा हुकल्यावर द्या, द्या पण थोडं उशिरा द्या. मग हे संजय शिरसाट साहेबासाठी चांगली गोष्ट नाही, कारण अधिकारी त्यांच्यापेक्षा पुढे जाऊ शकत नाही ना. हे सरळ सरळ करताना त्यांनी अंतरवालीत आल्यावर सांगितलं होतं, त्या दिवशी मी हे घरानं सांगितलं की प्रधान सचिवाला आत्ता आदेश काढायला सांगतो, आणखीन आदेश नाही आहे, त्याला 1.5 महिना उलटून गेला. याचा अर्थ मग जो अधिकारी बोललाय आमच्या लोकांपाशी की वरूनच आम्हाला सांगितलंय बुवा की थोडं उशिरा द्या, मग ते आम्हाला आता खरं वाटायला लागलं, कारण प्रधान सचिवाचा आदेश नाही आहे. तुम्ही तर आमच्यासमोर फोन लावला होता प्रधान सचिवाला की सगळ्याच अधिकाऱ्यांना राज्यातल्या सांगा की व्हॅलिडिटी रोखून धरायची ना, अशी शंका येते. आणि ते जर खोटं असेल, ते अधिकारी समोरचे जर गोरगरीब मराठ्यांना खरं सांगत असतील आणि ते जर खोटं ठरवायचं असलं तर शिरसाट साहेबांनी सगळे आदेश काढावेत. एकही राज्यातली व्हॅलिडिटी रोखता कामा नये. परतूरचे काय हाल चालू आहेत, जालन्याचे काय हाल चालू आहेत, हेच हाल चालू आहेत. रेणापूरला काय सुरू आहे, व्हॅलिडिटी दिली जात नाही. सोलापूरला तीच परिस्थिती आहे. धाराशिवला आत्तापर्यंत होती, 8-10 दिवसात देत नाही. म्हणजे काय परिस्थिती आहे नेमकी? जालना जिल्ह्यातलं तर नोंदी शोधायचं, रेकॉर्ड शोधायचं बंद आहे.
मग
आणि कलेक्टर साहेबांनी महाराष्ट्रातलं मला वाटतं पहिलं सगळ्यात अगोदर कार्यालय त्यांनी सुरू केलंय, दस्तावेज शोधायचा कक्ष जो स्थापन केला गेलाय प्रमाणपत्रासाठी ते पहिला आहे. रेकॉर्डच कोणी शोधत नाहीये. ही काय परिस्थिती आहे? म्हणजे ही एकूण राज्यात आहे, साताऱ्यात तीच पद्धत आहे, दक्षिण कराडमधली सुद्धा तीच परिस्थिती आम्हाला आलेले फोन येते, विदर्भात पण तेच चाललंय, नाशिकमध्ये तेच चाललंय, जळगाव भुसावळला तेच चाललंय. ही काय परिस्थिती आहे? बुलढाण्यात सुद्धा प्रमाणपत्र दिले जात नाहीये, व्हॅलिडिटी दिली जात नाही आणि 58 लाख नोंदी तर निघाल्यात. म्हणजे याचे हे खापर सगळं शिरसाट साहेबावर फुटू नये, मराठ्यांचे नाराजी त्यांच्या अंगावर येऊ नये, हे आम्ही त्यांना समजून सांगतो. आणि तुम्हाला नसं ऐकलं तर त्याला माझं नाविलाज. चला, धन्यवाद.
याला जबाबदार कोण आहे मग?
धन्यवाद.
अधिकारी आहेत की या खात्याचे मंत्री आहेत? काय वाटतं?
आता अगोदर अधिकारी वाटत होते, अगोदर अधिकारी वाटत होते म्हणून तर मंत्री महोदयाने त्यांना सांगितलं. पण तुम्ही प्रधान सचिवाला आदेश देऊनही जर एखादा सूचना किंवा एखादा आदेश निघत नाही, अधिकारी मागं तसे कुचबज जायला लागलेत, तुमच्या तोंडावर आल्यावर नंतर मंत्री म्हणते दुवा द्या आणि मागं फोन करून सांगतात की जरा लेट करा, द्या पण जरा लेट करून द्या, हुकून द्या. याचा अर्थ तो अधिकारी आमच्या स्थानिक लोकांच्या संबंधित मित्र काहीतरी असेल म्हणूनच तो सांगितलं आणि त्यांनी त्यांना, मग त्या लोकांनी मला सांगितलं. एक तर मी खोटा आरोप करत नाही, शिरसाट साहेबावरती मी 1.5 वर्षात कुठला आरोप केलेला कोणी ऐकलं का? कारण काम करतो, चांगलं करतोय माणूस. आत्तापर्यंत मला आत्ताही विश्वास बसत नाही की शिरसाट साहेब असं करू शकतात. त्यांनी याच्यात बदल दाखवावा, नसता आम्ही ते खरं धरणार. बघू मग, गरिबांची बेमानी लेकरांशी केली त्याचे परिणाम तर होणारच आहेत, कारण गरिबांनी लय तळहातावर त्यांना उचलून धरलं होतं आणि त्यांनी ती परतफेड करू नये गरिबांच्या पोराचं वाटोळ करून मराठ्यांची एवढी अपेक्षा.